सातारा शहरातील गुरुवारपेठ परिसरात असणाऱ्या एका ज्वेलरी दुकानदाराने ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी आपल्या दुकानाची केलेली सोशल मीडियावरील अनोखी जाहिरात त्याच्या चांगलीच अंगलट आली आहे. या जाहिरातीमध्ये दुकानाच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि दुकानाच्या जाहिरातीची इमेज स्वतःच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ठेवून त्याचे पन्नास व्ह्यूज मिळाले की त्या महिलेला एक ग्रॅम मोफत फार्मिंग ज्वेलरी व एक ग्रॅम आपट्याचं पान हे गिफ्ट मिळणार होते. अशी माहिती सातारा शहरात पसरल्यानंतर या दुकानासमोर मोठ्या प्रमाणात महिलांची अक्षरशः झुंबड उडाली. या जाहिरातीमध्ये पहिल्या एक हजार येणाऱ्या महिलांना हे गिफ्ट मिळणार असं लिहिलं होतं. मात्र ऐनवेळी या परिसरात अचानक महिलांची गर्दी वाढल्यामुळे दुकानासमोर मोठी गर्दी झाली आणि या परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली. या योजनेची कोणतीही माहिती पोलीस स्टेशनला न दिल्यामुळे ही सातारा शहर पोलिसांनी घटनास्थळी येऊन संबंधित दुकान मालकाला ताब्यात घेतले. या प्रकरणात पोलीस प्रशासनाला कोणतीही माहिती न देता रस्त्यावर वाहतूक कोंडी केल्याप्रकरणी मालकासह दोन जणांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मात्र या प्रकरणात कोणाचीही फसवणूक झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दिली नसल्याने स्पष्टीकरण यावेळी पोलिसांकडून देण्यात आले आहे. सोशल मीडियावर केलेल्या या दुकानाच्या जाहिरातीची चर्चा शहरात चांगलीच रंगलेली पाहायला मिळाली.
गुरुवारपेठ गुरु अलंकार अपार्टमेंटमधील श्वेता एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरी या दुकानाचे मालक अण्णा शिवाजी मगर व त्यांचे मॅनेजर ज्ञानेश्वर औदुंबर गोरे यांनी एक त्यांचं नवीन ज्वेलरी शॉप ओपन केलं होतं ऑगस्ट महिन्यामध्ये आणि त्याच्या जाहिरातीसाठी म्हणून त्यांनी एक त्यांच्या दुकानाचे जे ज स्टेटस व्हॉट्सॲपवर ठेवील आणि ते प्रथम पहिले जे हजार महिला असतील जे दोन दिवस कंटिन्यू स्टेटस ठेवतील आणि ज्यांना कमीत कमी पन्नास व्ह्यूज मिळतील तर अशांना ते एक फार्मिंग ज्वेलरी एक ग्रॅमचं फार्मिंग ज्वेलरी गिफ्ट हे दसरा सणानिमित्त दे बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी देणार होते. आणि त्या अनुषंगाने त्यांनी एक स्कीम तशी राबवली होती आणि ती स्कीम राबवलेली असताना त्यांनी त्यांच्या दुकानाच्या बाहेर बावीस नऊ दोन हजार एकोणीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास ते ज्यांनी ज्यांनी दोन दिवस स्टेटस ठेवले आणि ते गिफ्ट घेण्यासाठी तिथं महिला जमलेल्या होत्या त्यांच्याकडून पूर्ण रस्ता ब्लॉक झाला होता आणि वाहतुकीचा असा रहदारीचा अडथळा निर्माण झाला होता. त्यामुळे सदर ठिकाणी पोलिसांनी जाऊन बघितलं असता तर ह्यांनी कोणत्याही परवा प्रकारचं कोणतंही असं नियोजन न करता जे दुकानाचे मालक अण्णा अण्णा शिवाजी मगर व ज्ञानेश्वर औदुंबर गोरे यांनी नियोजन न केल्यामुळे वाहतुकीचा अडथळा अडथळा झाला आणि त्यामुळे खूप वाहतूक कोंडी निर्माण झाली. त्याबद्दल त्यांच्यावर त्यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सव्वीस दोन अन्वये सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये काल रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये की ते महिलांची कोणत्याही प्रकारची फसवणूक झाली अशा पद्धतीने कोणत्याही सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नाही आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.